शिवभोजन एक 2 लाख लोक आज त्या शिवभोजनचा फायदा घेत आहेत. कोण 5 रुपये देतो, कोण 10 रुपये, कोण अनेक लोक तर फुकटच ते केंद्रवाले सुद्धा त्यांना देत आहेत, फार गरीब असले तर. आणि 2000 केंद्र आहेत, त्याच्यामध्ये केंद्र प्रमुख आहे, पण त्याचबरोबर सर्व्हिस देणारे, जेवण करणारे, त्यांची भांडी वगैरे साफसफाई करणारे, अशा आणखी सात आठ माणसं त्याच्यावर आहेत. म्हणजे त्यांच्या प्रत्येकाच्या घरी आणखीन जे आहेत काही लोक आहेत, ते त्यांच्या पगारावर अवलंबून असतात. मग ते एक 20-25 हजार लोक असणार. परत हे 2 लाख त्यांच्या घरचे जे आहेत लोक, त्यांच्या दृष्टीने सुद्धा हा फायद्याचा आहे. आणि एकूण 2 लाख लोक ज्या वर्षभर जेवतील आणि केंद्र चालवतील, त्यावेळेला एकूण खर्च किती आहे? तर 269 कोटी खर्च आहे. तर मी त्यांना सांगितलं की हा खर्च जो आहे महाराष्ट्र सरकारच्या दृष्टीनं अतिशय नगण्य आहे. अतिशय गरीब, ज्यांच्याकडे काहीच नाही, ती माणसं जेवत आहेत. आणि ही माझ्या दृष्टीनं सरकारची अतिशय उत्तम योजना आहे की डायरेक्ट गरीब माणसाला त्याचा फायदा मिळतो आहे. मग ते काही ठिकाणी हॉस्पिटल तिथेच केंद्र आहेत, हॉस्पिटल जाणाऱ्या लोकांना त्याचा फायदा होतो. काही ठिकाणी कलेक्टर किंवा तहसील कार्यालय वगैरे असे काही तिथे, किंवा मार्केट कमिटीच्या इथे आहे सुद्धा, किंवा हमाल पंचायत वगैरे तिथे, म्हणजे अतिशय गरीब माणसं जे आहेत, हातावर पोट भरणारे, या माणसांना, गरिबांना ते फायदा होतो आहे. ते बंद करू नये अशी मी त्यांना विनंती केलेली आहे.